सख्या सलून. मंडळी, माझं नाव सख्या आणि आपलं सख्या सलून. याचा वीस रुपये दाढी, वीस रुपये दाढी, वीस रुपये दाढी, वीस रुपये दाढी. नमस्कार मंडळी, दाढी वाढली, जरा दाढी करूशी वाटतं अशी, जरा जाऊ दाढी करायला तुक्या सलून मध्ये. पाणी लावलं, साबण लावलं, वस्त्र माझ्या हातात, गिराईक माझ्या खुर्चीत. आईला तुक्याने तर गिराईक पटवलं. मंडळी, आता आपल्याला पण काहीतरी डोकं लावायला लागणार आहे. दहा रुपये दाढी, दहा रुपये दाढी, पंधरा रुपये दाढी, पंधरा रुपये दाढी. तिकडे पंधरा रुपये दाढी चाललं तिकडे. या या बसा. पाणी लावलं, साबण लावलं, वस्त्र माझ्या हातात, गिराईक माझ्या खुर्चीत. आईला तुझ्या इथे गिराईक पडलं, तर आपल्याला काहीतरी मंडळी करायला लागणार आहे. दहा रुपये दाढी, दहा रुपये दाढी. धरतो फडक तिकडे, दहा रुपये दाढी चाललं. बसा, छान छान दाढी करतो. पाणी लावलं, साबण लावला, वस्त्र माझ्या हातात, गिराईक माझ्या खुर्चीत. बसा. आईला टाकेने तर गिराईक पटवलं. मंडळी, आता आपल्याला काहीतरी गिराईक पटवायचंय. ज्याचं गिराईक आपल्याकडे कसं येईल याला आपल्याला डोकं लावायचंय. पाच रुपये दाढी, पाच रुपये दाढी. धरतो फडक तिकडे, पाच रुपये दाढी चाललं तिकडे. या बसा. पाणी लावलं, साबण लावलं, वस्त्र माझ्या हातात, गिराईक माझ्या खुर्चीत. आईला तुकडे गिराईक पडवलं, आता आपल्याला काहीतरी डोकं लावायला लागणार. गिराईक आप त्याचं गिराईक आपलं कसं आहे? फुकटात दाढी, फुकटात दाढी. फडक तिकडे, फुकट्यात दाढी बी चाललं तिकडे. बसा, आपलं तीन दाढी करतो. पाणी लावलं, साबण लावलं, वस्त्र माझ्या हातात, गिराईक माझ्या खुर्चीत. शाईला मग गाडी घेऊन देणार मला. आ, चकाचक. नमस्कार सख्या सनू. फुकटात दाढी झाली बाई. पैसे इकडे रे सख्या. काय रे तुक्या, त्यांनी काय तुला पैसे दिले काय? अरे माहित दाढी करून गेले चारदा, मला पैसे नाही दिले.
अरे
माझी पण चारदा दाढी करून गेलं. अरे आपल्या दोघांच्या भांडणात तिसऱ्याला लाव. उद्यापासून मंडळी भांडण करू नका. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, मी या नाटकात सासूबाई बनले आहे. नमस्कार मंडळी, मी या नाटकात सुनबाई बनले आहे. नमस्कार मंडळी, मी या नाटकात प्रेरणाताई बनले आहे. नमस्कार मंडळी, मी या नाटकात पाटलीनबाई बनलेले आहे. नमस्कार मंडळी, मी या नाटकात सायलीताई बनले आहे. नमस्कार मंडळी, मी या नाटकात ज्ञानेश्वरी ताई बनलेले आहे. नमस्कार मंडळी, मी या नाटकात आराध्याताई बनलेले आहे. नमस्कार मंडळी, मी या नाटकात ईश्वरी ताई बनलेले आहे. नमस्कार मंडळी, मी या नाटकात अपेक्षाताई बनलेले आहे. नमस्कार मंडळी, मी या नाटकात आलिशाताई बनलेली आहे. नमस्कार मंडळी, मी या नाटकात रीनाताई बनले आहे. सुनबाई, ए सुनबाई, अगं बहिरी झाली का काय? काय हो? दरवाजा वाजतोय, पाहुणे आले, जरा बघ. उघडते. या या बसा. पाटलीन पाटलीन बाई, अरे इकडून काय? सुनबाई, ए सुनबाई, परत ही बहिरीच झाली जरा. अगं इकडे ये. काय? पाहुण्याला ओवाळ. सुनबाई, ए सुनबाई, हिला काही पटपट करताच येत नाही. काय हो? ताट ठेवणे आणि पाहुण्यासाठी चहा कर.
बरं.
माझ्या घरी उखाण्याचा कार्यक्रम आहे म्हणून उखाणे तर पाहिजे. उखाणा घेऊन येत आहे आराध्याताई. अरे पाटलींबाई तर पण आल्याच नाही. अरे या या पाटलींबाई, तुमचीच बुराई चालू होती. बरोबर. बाई स्वतःचीच लाज वाटत हे करून घेतात. उखाणा घेऊन येत आहे आराध्यताई.
मुंबईवरून येताना आमची पहिली गाडी गेली, मुंबईवरून येताना आमची पहिली गाडी गेली, आमच्या यांची रस्त्यातच पॅन्ट फाटली.
अरे बाई, घरी गेला पॅन्ट शिवून घ्यायचा. पुढचा उखाणा घेऊन येत आहे प्रेरणाताई.
कांदा कांदा कुचका कांदा, कांदा कांदा कुचका कांदा, आमच्या यांना बसका बांधा.
अगं बाई, नवऱ्याला हाणतातच की.
मला लाज वाट.
कसली लाज? नवऱ्याला हाणताना लाज नाही वाटत का? खोक्यात खोका लाकडाचा खोका, खोक्यात खोका लाकडाचा खोका, मी त्याची मांजर तो माझा बोका. लव्ह मॅरेज आहे बाई, लव्ह मॅरेज आहे. पुढचा उखाणा घेऊन येत आहे आलिशाताई.
मटणाच्या भाजीत खोबरं टाकलं किसून, मटणाच्या भाजीत खोबरं टाकलं किसून, हे गेले रुसून म्हणून मीच खाल्ले चाटून पुसून.
नवऱ्याला उपाशीच मारतात बाई. पुढचा उखाणा घेऊन येत आहे सायलीताई.
गोव्यावरून आणले काजू, गोव्यावरून आणले काजू, रावांच्या थोबाडीत द्यायला मी कशाला लाजू.
यांचं पण लव्ह मॅरेज आहे, सासू तशी सून. पुढचा उखाणा घेऊन येत आहे रीनाताई.
गणपतीच्या मंदिरात करत होते आरती, गणपतीच्या मंदिरात करत होते आरती, ते गेल्यावरती मी राहिले खालती.
नवरा म्हातारा होता की काय, इतक्या लवकर वरती गेला. पुढचा उखाणा घेऊन येत आहे ईश्वरीताई.
नाही बाई, मला लाज वाटते.
गावभर बोंबा टाकायला लाज नाही वाटत का?
बरं बाई, घेते. आमचं हे खात होते भाकर पिठलं, आमचं हे खात होते भाकर पिठलं, मला माराय उठलं आणि धोतर
घरी गेला धोतर शिवून घ्यायचा ईश्वरीताई. पुढचा उखाणा घेऊन येत आहे ज्ञानेश्वरीताई.
झेंडूचे फूल हलते डुलू डुलू, झेंडूचे फूल हलते डुलू डुलू, आमच्या ह्या दिसते डुकराचे पिलू.
अगं बाई तुम अगं बाई तुमचा नवरा डुकराचे पिलू दिसतोय तर तुम्ही त्यांच्याशी लग्न काहून केले? पुढचा उखाणा घेऊन येत आहे पाटलींबाई.
नको बाई, मला लाज वाटते.
घ्या ना, कशाची लाज? सासूच्या चुगला करताना लाज नाही वाटत का?
बरं बाई, घेते. केंद्रात केंद्र सोळा केंद्र, केंद्रात केंद्र सोळा केंद्र, माझ्या पदरात पडले राव हेंद्र.
बरं बाई, राव हेंद्र तर हेंद्र, राव इथं कुठं बसलं तर नाही ना? नाही तर धरून हाणायचं घरी गेल्यावर. सुन सुनबाई, ए सुनबाई, इकडे ये जरा. घे की घे की एक उखाणा.
काय हो?
नाही बाई, मला लाज वाटते.
कसली लाज? गावभर नटून थटून हिंडताना लाज नाही वाटत का?
बरं बाई, घेते. हंड्यावर हंडे, हंड्यावर हंडे, हंड्यावर हंडे, हंड्यावर हंडे, आमच्या यांचे मित्र लईच माकड तोंड.
राव माकड तोंडे, राव दारू पितो की काय?
अहो ताई, तुमच्या घरी तुम्ही उखाण्याचे कार्यक्रम ठेवले, आम्ही सर आम- आम्ही सर्वांनी उखाणा घेतला, तुम्ही नाही घेतला उखाणा.
नाही बाई, मला मला नाही घ्यायचा.
अहो घ्या ना, आम्ही सगळ्यांनी उखाणा घेतला, तुम्ही घ्या नाही घेतलं तर आम्ही नाही बोलणार तुमच्याशी.
बरं बाई, घेते. चांदीच्या ताटात जिलेबीचे तुकडे, चांदीच्या ताटात जिलेबीचे तुकडे, घाण भरवते मरतुकड्या, थोबाड कर इकडे.
अहो अहो सासूबाई, तुम्ही अजून एक उखाणा घ्या ना.
बरं बाई, घेते. तुला म्हणलं तर तू घेत नाही, मलाच घ्यावा लागेल. विटांवर विटा शंभर विटा, विटांवर विटा शंभर विटा, रामाचं नाव घेते, इथून सगळे उठा.